Raigad जिल्ह्यात रविवारी प्रशासनाकडून रेड अलर्ट जारी करण्यात आला होता. त्यानुसार महाड पोलादपूर तालुक्यात रविवारी पहाटेपासूनच जोरदार पावसाने हजेरी लावली. त्यामुळे जनजीवन विस्कळीत झाल्याचे चित्र पाहायला मिळाले. त्यातच रविवारी सकाळी नऊ वाजेच्या सुमारास पोलादपूर तालुक्यातील पोलादपूर-मोरगिरी या मुख्य रस्त्यावर दळवी फार्म हाऊसच्या समोर एक मोठे झाड पडल्याची घटना घडली. त्यामुळे काही काळ दोन्ही बाजूने वाहतूक ठप्प झाली होती. यावेळी झाड पडल्यानंतर काळभैरवनाथ रेस्क्यू टीमचे दिनेश दरेकर, उमेश सपकाळ यांनी प्रशासनाला तात्काळ माहिती कळवली. मात्र स्थानिकांच्या मदतीने हे झाड तोडून बाजूला करून वाहतूक पूर्ववत करण्यात आली. N T V news Marathi, Poladpur, Raigad.